नमस्कार, सीतांजली लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. आता मी टमाट्याचा रस्सा बनवणार आहे आणि इकडे शिमला मिरचीची भाजी ठेवली होती. आता ही भाजी पण झालेली आहे. यामध्ये थोडं आपल्याला शेंगदाण्याचं कूट टाकायचंय. थोडंसं मिक्स करून आपण गॅस बंद करूया आणि टमाट्याचा रस्सा बनवून घेऊया. आपण गॅस चालू केलाय. यामध्ये आपण तेल ओतून घेऊया. इथे मी ना एकदम असे पिकलेले टोमॅटो आहेत ते कापून घेतलेत बघा. यामध्ये आपल्याला जिरं टाकून घ्यायचं आहे. थोडीशी हिंग टाकूया आपण फोडणीला. यामध्ये मी अद्रक लसूण वाटून घेतले, आताच वाटले ते, त्यामुळे काढून नाही घेतले, त्यामुळे मिक्सरच्या भांड्यामध्ये ठेवलं होतं मी. अद्रक लसूण टाकून घेतले, हे थोडंसं परतवून घेऊया. आणि हा एक कांदा आहे, ते थोडासा कापायचा राहून गेलाय वाटतं. आता कांदा आहे तो जरा आपण लाल करून घेऊया, म्हणजे मऊ करून घ्यायचा आहे. लाईक डन, thank you ताई. बोला यार. आता तुम्ही ताई आहात का दादा आहेत ते माहिती नाही, कारण मला इंग्लिश वाचता येत नाही, तर तुम्ही मराठीत करा. बोला यार असं काही लिहिलंय ना. तर ताई आपण टोमॅटोचा रस्सा बनवतोय भाताबरोबर, गरम गरम भाताबरोबर मस्त लागतो. आणि इकडे मी सिमला मिरचीची भाजी बनवली. तुम्ही लाईक केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तर तुम्ही कमेंट ना मराठीमध्ये करा, नाही तर मग हिंदीमध्ये करा, मला इंग्लिश नाही येत वाचता. सर्वांचं खूप खूप स्वागत आहे लाईव्ह मध्ये. आता आपण यामध्ये मसाले टाकून घेऊया. थोडा कांदा असा नरम झालाय, म्हणजे खूप असं आपल्याला गुलाबी नाही करायचंय. आता यामध्ये मी मसाले काढून घेते. आता ही आहे ना तिखट आहे घरगुती मसाला, आणि ही काश्मीरी घेतली मी, म्हणजे कलर पण खूप छान येतो त्याचा. त्यानंतर धना जिरा पावडर, गरम मसाला, आता हे मसाले आपण यामध्ये टाकून घ्यायचे.
प्लीज कमेंट करा. आता हा टोमॅटो आहे आपण कापून घेतलेला, हा यामध्ये टाकून घेऊया. टोमॅटोचं पाणी सुटलंय, मिक्स करायचं. आता टोमॅटो टाकलेले त्यावरती लगेच मीठ टाकून घ्यायचं. म्हणजे आता लगेच पाणी नाही टाकायचं यामध्ये. आपण यावरती झाकण ठेवून घेऊया. इथे मराठीमध्ये आणि तिकडे असं झालंय का? जणू काही झाले सांग मित्रा. ओहो, असं होतं का? आपल्याला मध्यम गॅसवरती करून घ्यायचे. मी मसाल्याचा डबा ठेवून घेतलाय आणि ह्या मसाल्याच्या डब्यातला ही डबी आहे, ती पण ठेवून घेते.
बघा, मस्त अशी ही शिमला मिरचीची भाजी आपली तयार झाली. चपाती भाकरी बरोबर खायला आणि एकदम छान चवीला तर एक नंबर. अगदी साधी सिंपल पद्धतीने आपण खूप जास्त मसाले नाही, जे घरातले मसाले आहेत ना हेच टाकून आपण ही भाजी केली, तरी पण भाजी बघा मस्त झालेली आहे. तुम्हाला डब्यासाठी टिफिनसाठी पण ही भाजी खूप छान लागते खायला. अरे ऐ, ऐ. एक टमाट्याचा रस्सा होतोय आणि सिमला मिरचीची भाजी झालेली आहे. જો શિમલા મરચાનું શાક થઈ ગયેલું છે. રોટલી હાથે ખાવાનો આપું? રોટલી હાથે ખાવાનો?
ભાત બનાવ્યો.
ભાત બનાવે પણ રસો બનાવ્યા કરતી છે.
રવા દે, બનાવો પછી ખામ.
હા.
બનાવ.
હા. आज उशीर झालाय जरासा. तर હાથ ખાવાનો શિમલા મિરચાનું રોટલી હાથે. तर त्यांना सांगितलं शिमला मिरचीची भाजी आणि चपाती खायची काय, तर रस्सा व्हायचा आहे ना. थोडासा उशीर झालाय मला आणि आज कसं त्यांनी नाश्ता पण नाही केलाय. तर ही जरा टोमॅटो आहेत ना छान शिजले ना तेलामध्ये मगच पाणी टाकायचं, नाही तर मग ती पिच्चट पिच्चट लागते भाजी. तुम्ही अशी जर ही खाल्लीत ना तरी पण मस्त लागते, पण आपल्याला थोडा रस्सा करायचा आहे ना. टमाट्याचा रस्सा करायचा ना तर टमाटे एकदम पिकलेले घ्यायचे.
खूप जास्त नाही करणार आहे मी, अगदी लसलसीत. आपल्याला हा रस्सा उकळून झाल्यानंतर एवढा राहिला पाहिजे अशा अंदाजाने आपण पाणी टाकणार आहे मी. तर मी आता आणखीन 1-2 कप पाणी टाकते. आता ह्याला चांगला उकळू द्यायचा आहे. आता इथे कोथिंबीर आहे, कोथिंबीर जरा साफ करून घेते आणि यामध्ये टाकायला. अगदी कवळी कवळी जर काड्या असेल ना तर त्या आपण घ्यायच्या कोथिंबीरच्या. आता कोथिंबीर धुवून घेतले.
प्लीज लाईक पण करा. थोडासा गॅस बारीक करून 1-2 मिनिट आपण झाकण ठेवूया. लाईक करा प्लीज. सर्वांचं स्वागत आहे. आणि आपली रेसिपी जर साध्या सिंपल असतात सीतांजली किचन म्हणून, तर पहिल्यांदा असाल तुम्ही कोणी आलेल्या चॅनलवरती माझी रेसिपी किंवा लाईव्हला, तर सबस्क्राईब करा. बाजूची बेल साईन तिला पण दाबा, म्हणजे माझे जे नवीन व्हिडिओ आहे ते तुम्हाला पाहायला भेटतील. प्लीज लाईक पण करा. आता यामध्ये ना फक्त 1 चमचा मी शेंगदाण्याचं कूट टाकणार आहे. खोबरं नव्हतं ना, नाही खोबरं वाटून टाकलं ना, ओलं खोबरं किंवा सुकं खोबरं कुठलंही चालेल, पण मस्त लागतं टोमॅटोचं सार. पण खोबरं नाहीये म्हणून शेंगदाण्याचं कूट टाकते. आता याला ना छान असा घट्टपणा येतो.
बघा तुम्ही, किती मस्त झालंय. काही टोमॅटो जरा पिकलेले नव्हते, त्यामुळे तो चुरा नाही झालाय. आणि मिक्सरला जर फिरवलं ना तर ते खूप गाळसारखं होतं, त्याच्यामुळे नको म्हटलं. मला असंच आवडतं. अगदी छान असा हे टोमॅटोचा रस्सा झालेला आहे. आता ना मी पहिले ताट करते, कारण भूक लागली ना त्यांना, तर त्यांना पहिले जेवायला देते मी. मस्त अशी ही शिमला मिरची भाजी आहे. लाईट का बंद होते सारखी? आता गॅस बंद केलाय मी. हा ना भाजीचा चमचा आहे हा काय. लाईट बंद होते सारखी, का माहिती नाही समजलं काय झालं ना. अच्छा, बघू शकता आता लाईट चालू केले. तर हे टमाट्याचा रस्सा, शिमला मिरचीची भाजी आणि गरमागरम भात.
ठीक.
गरम हा. मी पण आता जेवायला बसणार आहे.
तर प्लीज लाईक पण करा.
રોટલો આવે ને
हा, रोटली छान. सर्वांनी तुम्ही पण या जेवायला आणि नवीन कुणी असेल तर सबस्क्राईब करा गरीबाला. कमेंट करा, लाईक करा. किती, चार का पाच जण होते, आता कमी झाले. तर लाईक फक्त दोनच आहे, करा ना. <laughs> आता मी माझ्यासाठी ताट करत आहे. कारण माझा मुलगा आहे ना, झोपलेला आहे, तो आता जेवणार नाहीये, त्याला टाइम लागेल अजून, तो उठेल तेव्हा. हा भाकरी बरोबर आपण चुरून रस्सा खाल्ला ना तरी पण छान लागतो, चपाती भाकरी बरोबर. असं काही नाही की भाताबरोबरच खायला पाहिजे. आणि माझी भाजी. आता भाजी कशी झाली सांगते मी तुम्हाला.
एकदम छान झालेले आहे. नक्की डब्यासाठी नाही, घरी पण बनवली वरण भाताबरोबर एकदम एक नंबर. खूपच छान झाले. टोमॅटोचा रस्सा पण खूप छान झालाय, मस्त एकदम.